Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज पावसाळी अधिवेशनाच्या सातव्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नगर राहुरीचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सरकारनं आणलेल्या नगरविकास खात्यांतर्गत विकास आराखड्याच्या नव्या विधेयकाला विरोध केला. तसेच शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळत नाही, तसेच पंधराव्या वित्त आयोगातील त्रुटीमुळे नगरपालिकांना निधी मिळणार नाही, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील त्रुटी, सर्वसामान्यांमध्ये होणारा गोंधळ, महिलांची कागदपत्रांसाठी होणारी हेळसांड या सगळ्या गोष्टींकडे विधानसभेत त्यांनी सरकारचं लक्ष वेधलंय. आवाज उठवला, परंतु त्यांना समाधानकारक असं उत्तर मिळालं नाही. या संदर्भात दैनिक संध्याचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी विधानभवन परिसरात आमदारांशी संवाद साधलाय, पाहुयात.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे विधान भवनामध्ये आणि माझ्यासमोर आहेत नगर राहुरीचे आमदार प्राजक्त दादा तनपुरे. अ, दादांनी आज एक विधेयकाला विरोध केला आहे. नगर विकासचं हे विधेयक होतं आणि दादांचा याला स्पष्ट शब्दात विरोध आहे. नक्की का विरोध आहे दादा तुमचा सरकारच्या या विधेयकाला?
खरं डेव्हलपमेंट प्लॅन म्हणजे विकास आराखडा जो प्रत्येक शहराचा खरं जीव की प्राण असतो, म्हणजे नगरपालिका असू दे, महानगरपालिका असू दे. M R T P act एकोणीसशे सहासष्टमध्ये या संदर्भातल्या अत्यंत स्पष्ट तरतुदी दिलेल्या आहेत की एखादी प्लॅनिंग ऑथॉरिटी म्हणजे नगरपालिका असेल, प्लॅनिंग ऑथॉरिटी जेव्हा डेव्हलपमेंट प्लॅन तयार करायचं इंटेन्शन जाहीर करते ती तारीख आणि मग त्या तारखेपासून वेगवेगळे टप्पे त्याच्यामध्ये घालून दिलेले आहेत की टाउन प्लॅनिंग ऑफिसर या कामाकरता वेगळा नेमणे, त्याचा एक्झिस्टिंग लँडमार्क यूज तयार करणे आणि नंतर ड्राफ्ट डेव्हलपमेंट प्लॅन बनवणे, त्याच्यावरती सूचना हरकती मागवणे आणि नंतर त्या सूचनावरती योग्य वाटलं तर बदल करणे, असे वेगवेगळे टप्पे दिलेले आहेत आणि ह्या प्रत्येक गोष्टीला कालमर्यादा कायद्यामध्ये आखून दिलेली आहे. आणि शेवटी त्या प्लॅनिंग ऑथॉरिटीनी काही विहित मर्यादेमध्ये हा डेव्हलपमेंट प्लॅन शासनाकडे पाठवायचा असतो आणि नंतर शासनाने देखील विहित मर्यादेमध्ये त्याच्यावरती निर्णय घेऊन तो मंजूर करायचा असतो. आज मात्र असं विधेयक शासनाने इथं मंजूर करून घेतलेलं आहे की जेव्हा शासनाकडं ते विधेयक डी पी मंजुरी करता येईल त्यामध्ये एक असं एक परंतु ॲड केलेलं आहे की जर शासनाला योग्य वाटले तर ही कालमर्यादा शासनाला जोपर्यंत त्यांना निर्णय घेता येईल ही कालमर्यादा, थोडक्यात ही कालमर्यादा उठवलेली आहे. म्हणजे हे शासन शासनाकडनं असं अपेक्षित आहे की ह्या कालमर्यादा कमी करणे, आवश्यक मनुष्यबळ आणखी नगरपालिकांना मिळवून देणे की जेणेकरून लवकरात लवकर हा डी पी मंजूर होऊन त्या शहराच्या विकासाला चालना मिळेल. पण इथं मात्र अत्यंत उलटं होत आहे, ही कालमर्यादाच वाढवलेली आहे, म्हणजे नाहीशी केलेली आहे. म्हणजे सरकारच्या मनावर जोपर्यंत म्हणजे सरकार दरबारी आता ह्या डी पी धूळखात पडणार, जोपर्यंत ह्याच्यामध्ये काही अर्थपूर्ण गोष्टी होत नाही बहुतेक तोपर्यंत नगर विकास मंत्री त्या फाईलवर सही करणार नाही असा त्याचा अर्थ काढला तरी वावगं ठरू नये. आणि म्हणून खरं एक भ्रष्टाचाराचं नवीन कुरण आज शासनानं जन्माला घातलेलं आहे. म्हणून हे खोके सरकार जे म्हटलं जातं त्याला आज ह्या विधेयकाने खरं पुष्टी दिली असा आमचा स्पष्ट आरोप आहे. वरती पाशवी बहुमताच्या जोरावरती हे विधेयक मंजूर केलंय. मी आज त्या ठिकाणी भाषण देखील केलं आणि माझा विरोध या विधेयकाला मी नोंदवलेला आहे विधानसभेमध्ये भाषण करून देखील. पण मात्र इथं काय कोणाचं कोणाला पडलेलं दिसत नाही. कुठलीही बिलं येत आहेत, मंजूर होत आहेत आणि हे दुर्दैव आहे खरं या राज्यातल्या शहरी भागातल्या जनतेचं.
आणि आज सकाळी तुम्ही वारकरी दिंडी काढली, सर्व विरोधी पक्षनेत्यांनी पायऱ्यांवरती घोषणाबाजी केली, अभंग गायला की दुधाचा प्रश्न आहे, कांद्याचा प्रश्न आहे, तर या दुधाच्या प्रश्नासंबंधी तुम्ही काय सांगाल?
अहो, दुधाच्या दूध उत्पादक शेतकरी अक्षरशः आज इतका होरपळतोय, इतका होरपळतोय, ते जे पस्तीस चाळीसवर असलेले भाव आज अक्षरशः पंचवीस रुपयावरती आहेत. पण मात्र अनुषंगिक बाकीच्याला जो खर्च आहे तो काय कमी झालेला नाही. खाद्याचे भाव वाढलेले आहेत, मजुरी वाढलेली आहे, सगळं वाढलेलं आहे. पण मात्र यामुळं मागचे जे पाच रुपये शासनानं जाहीर केले होते ते फेब्रुवारीमध्ये बंद केले
दुग्ध विकास मंत्री तुमच्या जिल्ह्यातले
आहेत, आमच्याच जिल्ह्यातले आहेत. पण मात्र पाच रुपयाचं अनुदान त्यांनी जे जाहीर केलं होतं ते फेब्रुवारीपर्यंत होतं आणि ते देखील सगळ्या लोकांना म्हणजे बहुतांश लोकांना मिळालेलं नाही. आता जेव्हा लोकसभेला दणका बसला त्यावेळी पुन्हा जुलैपासून चालू केलंय. पण आम्हाला आमची मागणी आहे की ते तातडीनं द्या, लाल फितीच्या कारभारामध्ये ते अडकू देऊ नका आणि शेतकऱ्याला लवकरात लवकर ते पाच रुपयाचं, आता पाच नाही खरं दहा रुपयाची गरज आहे. पस्तीस रुपयाचे रेट पंचवीस रुपये पण आले. ह्यांनी नियम धोरणं बनवूस तोपर्यंत रोज दुधाचे भाव कमी कमी येत आहेत. आणि याच्यावरती कळस म्हणून की काय दूध भुकटी अजून आयात करायचा निर्णय केंद्र सरकारने घेतला आहे. मग इकडे तुम्ही अनुदान जाहीर करा आणि तिकडे तुमचंच सरकार आणखीन दुधाची पावडर आयात करतं जेणेकरून आणखीन दुधाचे भाव पडू शकतील. मग हे यांचं चाललंय काय नेमकं? आता फक्त निवडणुका आल्या म्हणून काहीतरी आश्वासन देत आहेत, पण यांना मात्र शेतकऱ्यांची, शहरातल्या जनतेची कुणाचीही त्यांना खरं काळजी नाही. स्वतः कसं सत्तेमध्ये येऊ एवढंच हे पडलेलं आहे. आम्ही एवढ्या तळमळीनं या ठिकाणी अधिवेशनाला येतो, मुद्दे मांडतो, आताही विधेयकावर भाषण केलं, पण मात्र रेटून न्यायचं सत्तेच्या जोरावर हे खरं या सरकारचं धोरण अत्यंत चुकीचं आहे. आणि राज्यातली जनता पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये हा विचार करून हे सरकार निश्चितपणे बदलून लोकांचं सरकार या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही, हा मला विश्वास आहे.
आणि दुसरं एक की सरकारने सवंग लोकप्रियतेला पुढं ठेवून विधानसभेच्या दृष्टीने विरोधक असं म्हणतायत की काही घोषणा केल्यात, काही योजना आणल्या, जसं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना वगैरे, तर या योजना कितपत यशस्वी होतील असं तुमचं तुम्हाला काय वाटतं यावर?
नाही, हे बघा, योजना कुठली आज निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही पटकन योजना आणतात, लगेच त्याच्यामध्ये त्यांना चेंज करावं लागलं. थोडा वेळ घ्या ना, व्यवस्थित द्या. आमच्या महिला भगिनींची तिथं तारांबळ होतीये, फॉर्म भरायला धावपळ होतीये. पंधरा जुलैच तारीख दिली होती का? कशा करता पंधरा जुलै दिली होती? कारण आचारसंहिता लागण्याच्या आत कोणातरी मोठ्या केंद्रातल्या नेत्याला बोलवून याचा कार्यक्रम करायचा ना. तुम्हाला महिलांना पैसे मिळतील ह्याण्यापेक्षा तुम्हाला कसं श्रेय घ्यायचं? अरे ठीक आहे ना, आणा ना योजना, पण मग त्याची व्यवस्थित मुदत द्या. दुसऱ्याच दिवशी यांना लगेच मुदत वाढून द्यावी लागली. अरे मग वाढून द्यावी लागली. अरे मग मुळात का तसं केलं नाही? आमच्या बिचारा महिला भगिनींची किती तारांबळ तिकडे झाली ते फॉर्म घेण्याकरता, हे करण्याकरता जाचकाठी लावलेले आहेत. आणि आज दुसरा एक आणखीन महत्त्वाचा मुद्दा मी सभागृहामध्ये मांडला की ठीक आहे, तुम्ही सवंग लोकप्रियतेच्या घोषणा करा, त्याच्यावरती पैसे हे करा, परंतु आज पंधरावा वित्त आयोग म्हणून एक निधी असतो, पंधरा केंद्र सरकार वित्त आयोगाचं पंधरा वित्त आयोग पैसे देत असतं. तो राज्यातल्या बहुतांश नगरपालिकांमध्ये प्रशासक आहे आणि जिथे जिथं प्रशासक असतो तिथं हा पंधरा वित्त आयोगाचा पैसा येत नाही. आणि बऱ्याच नगरपालिका हे त्यांचं घनकचरा व्यवस्थापन जे असतं, म्हणजे कचरा गोळा करणं, त्याचं विलगीकरण करणं, हे त्याच्यावरती प्रक्रिया करणं, या सगळ्या बाबी ह्या पंधराव्या वित्त आयोगातल्या पैशावर करत असतात. आणि पैसे वर्ष वर्ष दीड दीड वर्ष झाले मिळालेले नाहीत. मी आज मंत्री महोदयांना म्हटलं की राज्य सरकारने पैसे उपलब्ध करून द्यावेत, पण गोलगोल गोलगोल फक्त बोलायचं. राज्यातल्या नगरपालिकांमध्ये पुढच्या काही दिवसामध्ये भयंकर कचऱ्याचा प्रॉब्लेम निर्माण होणार आहे. राज्य सरकारने त्याच्यावरती काहीही त्याच्यावरती विचार केलेला नाहीये, कुठलेही पैसे त्या ठिकाणी बजेटमध्ये तरतूद केलेली नाहीये. मंत्र्यांना मी दोनदा म्हणलो, अहो म्हटलं तुम्ही काल मर्यादा द्या पैसे उपलब्ध करायचे, तर लवकरच देऊ. म्हणजे गोलगोल गोलगोल आहे, फक्त सवंग लोकप्रियतेच्या घोषणा करून निवडणूक जिंकण्याचा एकमेव कार्यक्रम आहे. पण इथं मात्र आता मी सांगितल्याप्रमाणे घनकचऱ्यावरती शहरातल्या राज्यातल्या कित्येक शहरावरती परिणाम होणार आहे, याचं त्यांना काही पडलेलं नाहीये. आणि म्हणून हे सत्याच्या मागं लागलेलं, सत्तेकरता बेभान वेडं झालेलं सरकार त्या ठिकाणी काम बघतंय.
धन्यवाद दादा आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. हे होते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार प्राजक्त तनपुरे. यांनी सांगितलेले की सत्तेसाठी वेडं झालेलं हे सरकार आहे आणि सवंग लोकप्रियतेसाठी या सर्व घोषणा केलेल्या आहेत. संध्या लाईव्हसाठी मी रोहित दळवी, नयन डुंबरे, विधान भवन, मुंबई.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.